वृषभ राशीसाठी या 3 गोष्टी बंद बंद करण्याचे कारण काय, ब्रह्मदेवांनी सांगितले आणि त्यावरील उपाय. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींच्या कृपा या चॅनलमध्ये. वृषभ राशी स्थिरता, परिश्रम, सौंदर्य आणि जिद्दीचे प्रतीक. पण ब्रह्मदेवाने या राशीच्या लोकांसाठी काही गोष्टी कायमस्वरूपी बंद केल्या आहेत असे गूढ संकेत मिळतात. त्यांच्या स्थिर स्वभावामुळे किंवा अतिचिकाटीमुळे काही वेळा त्यांना अडचणींना सामोरे जावे लागते. त्यामुळे ब्रह्मदेवाने त्यांना संतुलन आणि समजूतदारपणाचा मार्ग दाखवून दिला. या लेखात आपण त्या बंद गोष्टी कोणत्या आहेत, त्या का बंद केल्या आणि त्यावर उपाय काय हे सखोल पाहणार आहोत. ब्रह्मदेवांनी बंद केलेल्या या 3 गोष्टी वृषभ राशीसाठी. 1. जिद्दीचा अतिरेक, हट्टीपणामुळे निर्माण होणाऱ्या संकटांचा दरवाजा बंद. वृषभ राशीचे लोक जिद्दी आणि चिकाटीने कोणतेही काम पूर्ण करतात, पण हीच जिद्द काही वेळा हट्टीपणात बदलते. जेव्हा परिस्थिती बदलते तरी त्याच जुन्या विचारांवर ठाम राहिल्यामुळे नुकसान होते. का बंद केला? कारण हट्टीपणा संबंध बिघडवतो, आर्थिक नुकसान करतो आणि मानसिक तणाव निर्माण करतो. ब्रह्मदेवाने त्यांना लवचिकता आणि विवेकाचा मार्ग दिला आहे, जेणेकरून ते योग्य वेळी परिस्थितीनुसार बदल स्वीकारू शकतील. उपाय: परिस्थितीचे विश्लेषण करून पर्यायी उपायांचा विचार करा. स्वतःचा अहंकार बाजूला ठेवून इतरांचे मत ऐकण्याचा सराव करा. दर शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करून समृद्धी आणि सौम्यता प्राप्त करा. 2. संपत्तीवर अतिआसक्ती, लोभ आणि असुरक्षिततेचा दरवाजा बंद. वृषभ राशीचे लोक आर्थिक सुरक्षिततेला महत्त्व देतात. त्यांची मेहनत आणि नियोजन त्यांना संपन्न बनवते. मात्र अतिआसक्तीमुळे ते पैशावर जास्त लक्ष केंद्रित करतात आणि नातेसंबंध, आरोग्य याकडे दुर्लक्ष करतात. का बंद केला? कारण लोभामुळे मानसिक अस्वस्थता वाढते, नातेसंबंध बिघडतात आणि आर्थिक निर्णय चुकीचे होण्याची शक्यता असते. ब्रह्मदेवाने त्यांना संतुलित दृष्टिकोन दिला. आर्थिक सुरक्षितता राखा, पण तिच्याशी अतिआसक्त होऊ नका. उपाय: आर्थिक योजना तयार करताना नातेवाईक व मित्रांसाठी वेळ राखा. प्रत्येक महिन्यात काही रक्कम दान किंवा सेवेसाठी राखून ठेवा. दर शुक्रवारी गोड पदार्थ किंवा दूध अर्पण करून संपत्तीमध्ये संतुलन राखा. 3. मनातील भीती आणि असुरक्षितता, अतिकाळजीचा दरवाजा बंद. वृषभ राशीचे लोक जबाबदार असतात आणि त्यांना भविष्याची चिंता सतावत राहते. यामुळे ते स्वतःला जास्त काळजीत अडकवून मानसिक थकवा आणि तणाव निर्माण करतात. का बंद केला? कारण अतिकाळजीमुळे आत्मविश्वास कमी होतो, कामातील प्रगती थांबते आणि नकारात्मक विचार मनावर कब्जा करतात. ब्रह्मदेवाने त्यांना धैर्य आणि सकारात्मकता यांचा मार्ग दिला आहे, जेणेकरून ते अडथळ्यांवर मात करू शकतील. उपाय: दररोज सकाळी 5 मिनिटे सकारात्मक संकल्प करा. मी सक्षम आहे आणि परिस्थिती माझ्या नियंत्रणात आहे. ध्यान आणि प्राणायामाचा नियमित सराव करून मन शांत ठेवा. दर मंगळवारी हनुमानाची पूजा करून निर्भयता आणि आत्मबळ मिळवा. ब्रह्मदेवांचा संदेश: संतुलन हीच गुरुकिल्ली. वृषभ राशीसाठी संतुलन राखणे अधिक महत्त्वाचे आहे. जिद्द असावी पण हट्टीपणा टाळावा. आर्थिक नियोजन असावे पण लोभ टाळावा.
जबाबदारी असावी, पण अतिकाळजी टाळावी. जीवनातील प्रत्येक क्षेत्रात समतोल राखल्यास मानसिक शांती, नात्यांमध्ये प्रेम आणि आर्थिक स्थैर्य मिळते. संतुलन राखल्याने वृषभ राशीच्या लोकांचे मन स्थिर राहते, नकारात्मक विचारांपासून संरक्षण मिळते आणि योग्य निर्णय घेण्याची ताकद वाढते. ब्रह्मदेवाचा आशीर्वाद स्वीकारून संयम आणि सकारात्मक दृष्टिकोन जोपासल्यास जीवनातील संकटे हळूहळू दूर होतात. वृषभ राशीच्या लोकांसाठी ब्रह्मदेवाने बंद केलेल्या या 3 गोष्टी त्यांच्या जीवनातील अडथळे निर्माण करणाऱ्या गोष्टींपासून त्यांना वाचवण्याचा मार्ग आहे. जिद्दीचा अतिरेक, संपत्तीवर अतिआसक्ती आणि मनातील असुरक्षितता या गोष्टी त्यांच्या यशाच्या मार्गावर अडथळा ठरतात. ब्रह्मदेवाने संतुलन राखण्याचा आणि आत्मसंयमाचा संदेश दिला आहे. जर हे उपाय स्वीकारले तर मानसिक स्थैर्य मिळते, आर्थिक प्रगती टिकून राहते आणि नातेसंबंध मजबूत होतात. यामुळे वृषभ राशीचे लोक जीवनातील चढउतारांना शांतपणे सामोरे जात आत्मविश्वासाने पुढे जाऊ शकतात. शेवटचा संदेश. प्रिय वृषभ राशीचे मित्रांनो, तुमचा स्थिर स्वभाव आणि परिश्रम हे तुमचे सामर्थ्य आहे, पण अतिजिद्द, लोभ आणि भीती यामुळे त्यावर संकट येऊ शकते. ब्रह्मदेवांनी तुम्हाला संतुलन राखण्याचा मार्ग दाखवला आहे. परिस्थितीनुसार लवचिकता स्वीकारा, आर्थिक नियोजन करताना मन मोकळे ठेवा आणि भविष्याची चिंता न करता आजच्या क्षणात आत्मविश्वासाने जगायला शिका. दर शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करा, दर मंगळवारी हनुमानाची सेवा करा आणि दररोज ध्यान आणि प्राणायामाने मन शांत ठेवा. स्वतःवर प्रेम करा, मर्यादा आखा आणि संतुलन राखण्याचा संकल्प करा. संतुलन राखणारा वृषभच खऱ्या अर्थाने सुखी, यशस्वी आणि तेजस्वी जीवन जगतो. ब्रह्मदेवाचा आशीर्वाद तुमच्या जीवनावर असो. स्थिरता, धैर्य आणि समृद्धी तुमच्यासोबत राहो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.